हाय नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कसे आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? हे बघा कशी बावली दाखवत आहे. का बरं असं ख- खडूस नाही करत?
आजचं शिकून पडलं हो.
आत्ता शिवून पडलंय, आता वाजले सकाळचे नऊ. बघा वहिनीचे कपडे बिपडे सगळं धुवून झाले, भांडे झाले, पुरणपोळीचा स्वयंपाक चालू आहे घरामध्ये. आज सुवासनी जेवू घालायचे, ते देवीला गेल्यावरती परत सुवासनी घालावं लागतात ना. मग आता मम्मीचं चालू आहे घरामध्ये पुरणपोळीचा स्वयंपाक. तर हां आंबे का ते सागाची झाडं आहे ते.
आंब्याला बारा आला, आंब्याला बारा आला.
बोरं खायची इच्छाच राहून गेली माझी. त्याला काय बोर आहे?
दोन डा डा अरे लय बोर निघतील, किलो दोन किलो बोर निघतील.
चला बरं, चला ना, चला आता आम्ही ना बोरं खायला जाऊ.
जायचे कोण काटत थोडीच बघ तिकडे. हा नाही नाही मी नाही मरणाचे काटे आहेत तिथे, मरणाचे काटे आहेत तिथे.
चला ना हो, मला पाडून द्या ना बोरं. मग मला जायला काटत तिकडं तुम्ही म्हणेन लय गोड बोरं आहे.
हा मजा आहे ना तू तुला कोणाला खायचं?
काय बोरच नाही खायला भेटले मला गावाकडे आले पण. चला आता मम्मी संच स्वयंपाक चालू आहे.
कुठं लय गोड बोर.
तुम्हाला मी पुरणपोळी असू द्या, अंधार काय होतं अंधारात, एवढा मोठा उजेड आहे ना बाहेर.
हा हा अंधार आहे तिकडे, अंधार. अरे उजेड नाही, अंधार आहे. नाही नाही बाहेर आणायला मग सगळ्याला.
पुरणपोळीचा स्वयंपाक आहे. सप्तशृंगी देवीला गेलो होतो दर्शनाला, तर मम्मी देवीहून आल्यावर दरवर्षी सुवासिनी घालती, पण आता आम्हाला जायचं आहे. तर मम्मी बोलली तू आहे तोपर्यंतच मग मी सुवासिनी पण घालून टाकते. तर मम्मीचं चालू आहे आतमध्ये स्वयंपाक, वहिनी त्या करताय सगळ्या स्वयंपाक, चुलतीन त्या पण आलेल्या आहे. पुरणपोळी, भजी, कुरडे, वरण भात, रशी भात सगळं आहे. आणि आमची पण जायची गडबड आहे. पप्पाचं चालू आहे शेतामधलं काम. तर चला कांदे कापायचं चालू आहे, सगळ्यांचे कामं चालू आहे, वहिनीचे कामं चालू आहे, लहान मुलांचा चालू आहे धिंगाणा. तर जायची पण जायची पण गडबड चालू आहे. तर आता पुरणपोळीचा स्वयंपाक, सवासणी कशा कशा जेवतात आणि कसा कसा स्वयंपाक आहे ते सगळं तुम्हाला या ब्लॉगमधून बघायला भेटणार आहे. तर काही चुकलं असेल सुवासनी जेवू घालताना तुम्हाला जर जास्त काही माहीत असेल तर आम्हाला सांगा. तर चला जाऊया आतमध्ये.
मम्मीचा, चुलतीचा आणि वहिनीचा त्यांचा चालू आहे स्वयंपाक. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं का खूप मोठा राडा असतो. पुरण बनवा, पोळ्या बनवा, भजी कुरडई सगळं खूप असतं. ही भावाची मुलगी आहे, हिचं नाव आहे स्वरा. खूप छान आणि थंडीचं वातावरण होतं, आभाळ आलेलं होतं. ती मस्तपैकी तिने कान बिन पॅक केले होते, टोपी वगैरे घातली होती, छान दिसत होती. क्यूट क्यूट वाटतात ना लहान मुलं किती. तर मस्त प्रांजलने तर पूर्ण अवतारच बनवून घेतला होता. गावाकडे गेल्यावरती प्रांजलचा लुकच चेंज होतो. भावाच्या मुलीचे ड्रेस घालून घेतले आणि तिचा ड्रेस खूप हिला मोठा व्हायचा, पण तरी पण ऐकत नव्हती. आणि यांचं वहिनीचं त्यांचं चालू होतं ताटं करायचे.
तर कोण काय विचारतं कोण काय विचारतं, सगळ्यांची गडबड चालू होती. ताटं पुसायचे, ताटं बनवायचे. आणि आज सुवासिनी असल्यामुळे सगळ्यात पहिले बायकांना जेवण होतं, नंतर मग माणसांना होतं. तर इथं वहिनी त्या बनवत होते ताटं. कोणी म्हणायचं पुरणपोळी ठेवा, घडी करून ठेवा, कोणी म्हणतं असं करा ठेवा. गावाकडे थोडंसं व्हिडिओचं हे होतं, कारण की सगळे लाजतात व्हिडिओमध्ये यायला आणि काही व्हिडिओ चालू केल्यानंतर कोणी काही बोलत नाही, त्यामुळे मग मला व्हॉइस ओव्हर करावं लागतो आहे. कोणी म्हणायचं काढू नका ना हो, काढू नका ना हो, पण म्हटलं प्रत्येक गोष्ट आपण दाखवतो तर ही पण का नाही दाखवायची, म्हणून मी हा ब्लॉग घेतलेला आहे. तर इथं चालू आहे ताटं बनवायचं. तर सुवासिनी जेवणाचे भजी वगैरे चालू आहे. वहिनी भजी काढताय. मम्मीच्या पुरणाच्या पोळ्या झाल्या होत्या, पण मम्मी साध्या पोळ्या करत होती आणि वहिनीचं काहीतरी मजाक मस्ती चालू होतं मम्मीसोबत. तर अशा पद्धतीने सगळ्यांचा स्वयंपाक चालू होता. माझी पण गडबड चालू होती, मला पॅकिंग वगैरे करायची होती आणि स्वयंपाक पण चालू होता. एवढं लाईट वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे थोडंसं ब्लर वगैरे येत असेल किंवा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल. तर मम्मी आणि वहिनी पण बसणार होते, त्यांचे पण दोन ताटं करून ठेवले होते, पण त्या बोलल्या पहिले सगळ्यात अगोदर आम्ही सगळं रेडी करतो, सगळ्यांना व्यवस्थित वाढतो आणि मग परत जेवायला बसतो. त्याच्यानंतर ब्लॉग झाला डायरेक्ट गाडीत बसल्यानंतरच. इथं बसलो होतो आम्ही वैजापूर ते पुणे बसमध्ये. तर इथून पुढे आमचा प्रवास चालू झाला आणि सुट्टीचे दिवस पण संपले होते. तर आता फायनली चाललो आहे आम्ही पुण्याला. प्रांजलने थंड सकाळी थंडी होती, त्यामुळे प्रांजलने माझा स्टोन स्टॉल आहे तो बांधलेला होता आणि चालू होतं लॉलीपॉप खायचं काम. तर बाहेर बाहेर पूर्णपणे थंड होतं आणि पूर्णपणे आभाळ आलेलं होतं, हिरवंगार वातावरण होतं आणि थंडी पण खूप होती. तर पूर्ण गावाकडे शेती असल्यामुळे पूर्ण थंड वातावरण असतं गावाकडे. त्यानंतर आम्ही थांबलो होतो हॉटेलला नाश्ता वगैरे करायला. तर बघा तिथं नाश्त्याच्या ठिकाणी प्रांजलला बॉलचं बॉल भेटला. मग बॉल प्रांजलचा हट्ट केला की पप्पा मला बॉल पाहिजे आणि याच्यामध्ये लाईट वगैरे लागतो. तर प्रवासामध्ये प्रवासामध्ये मुलांना खूप त्रास देतात नाही का, जे वस्तू पाहिजे त्या वस्तू लगेच घेऊन देतात, नाही तर मग माझी प्रांजल तर खूप हट्ट करते, जी गोष्ट पाहिजे ती गोष्ट द्यावंच लागते. काही गोष्टी देते, काही गोष्टी टाळाटाळ करते. पण प्रवास करायचा होता, तिचे पप्पा म्हटले जाऊ दे जाऊ दे घेऊ दे, खेळायची वस्तू आहे. तर मग तो बॉल घेतला आहे, घरापर्यंत पण नाही आला तो, त्याच्यामधली हवा गेली तर खराब होऊन गेला. तर लाईट वगैरे होता त्याच्यामध्ये, तर छान वाटत होतं. जोपर्यंत त्यात हवा होती तोपर्यंतच तो छान वाटत होता. इथून पुढे आमचा प्रवास चालू झाला परत पुण्याला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हक्काने चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि टेक केअर.